મહારાષ્ટ્રના ભાદર પશ્ચિમમાં મોદી પટેલ ગણેશોત્સવ મિત્ર મંડળ છેલ્લા ઓગણપચાસ વર્ષથી શાદુ માટીની મૂર્તિઓનું સ્થાપન કરે છે. ભાદર પશ્ચિમમાં મોદી પટેલ ગણેશોત્સવ મિત્ર મંડળ છેલ્લા ઓગણપચાસ વર્ષથી શાદુ માટીની મૂર્તિઓનું સ્થાપન કરે છે અને દર વર્ષે મંડળ લોકોને એક અલગ જ સંદેશ આપવાનું કામ કરે છે. આ વર્ષે બોર્ડ દ્વારા પર્યાવરણ પૂરક ગણેશજીનું સ્થાપન કરવામાં આવ્યું છે અને તેના થકી લોકોને પર્યાવરણના બગાડથી બચાવી શકાય. મંડપમાં જલચિત્ર અને ઓડિયો ચલાવીને લોકોને પર્યાવરણના બગાડ અંગે સંદેશા આપવામાં આવી રહ્યો છે.
हा प्रशांत त्र्यंबक केळकर माझं नाव.
तुमचं नाव काय? प्रशांत सर, मंडळाचं नाव काय आणि किती वर्ष झाली?
मोदी पटेल रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा मी अध्यक्ष आहे. एकोणपन्नासावं वर्ष चालू आहे आणि मी या मंडळाचा पहिल्यापासून म्हणजे right from nineteen seventy six जेव्हा स्थापना झाली त्यावेळी मी तेरा वर्षाचा होतो. वडिलांनी सुरू केलेला आत्तापर्यंत आम्ही आहोत. ते लाईव्ह पन्नास वर्ष इकडे आम्ही बघतोय हे मंडळ. पुढच्या वर्षी आमचं पन्नासावं वर्ष आहे. आमच्या मंडळाची एक खासियत आहे की मूर्ती ही असते ती शाडू मातीचीच असते कंपल्सरी, आणि यावर्षी पण शाडू मातीची मूर्ती आहे आणि मूर्तीला हाईटला लिमिट असतं नऊ फूट मॅक्सिमम, त्याच्यावरती जात नाही कधी, असं आहे.
यावर्षी काय स्थापना तुम्ही केली आहे, देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे?
यावर्षी पर्या पर्यावरणावर थोडासा क फोकस केलेला आहे. झाडाची कत्तल होते, निसर्ग डिस्टर्ब होतो, त्यामुळे पूर्वीच्या काळी सा ऋषीमुनी जेव्हा सांगायचे त्या लोकांना जे विचारायचे ते सृष्टीला कसं वाचवायचं, ते त्या अनुषंगाने ते करत करत पर्यावरणावर ते कंप्लीट आणलं आहे आणि पर्यावरणाने होणारे फायदे आणि नुकसान दोन्ही ते इकडे मेन मेन्शन केलेलं आहे.
कुठल्या स्वरूपात कुठल्या स्वरूपाची गणपती तुम्हाला स्थापित केलेली आहे?
कुठल्या हे दत्त स्वरूप आहे, ती ती मूर्ती दत्त स्वरूप.
स्वरूप स्वरूप कुठला स्वरूप आहे?